आमचा मुख्य टार्गेट म्हणजे भाजप आणि काँग्रेस हे दोन राहील. या दोघांची सत्ता आपण पाहिलेली आहे, वर्षानुवर्ष पाहिलेली आहे. आज आपली हालत काय झाली, शेतकरी आत्महत्या करून राहिले, युवकांना काम नाही. किती वर्ष आपण हे पाहणार? काहीतरी पब्लिक वॉन्ट न्यू थिंग्स, पब्लिकला चेंज पाहिजे. जरी आम्ही अनपढ असलो तरी तुमच्या जरिये आम्ही विद्वान होऊ शकतो, तुमच्या समस्या घेऊन आम्ही त्याच्यावर प्रयोग करू शकतो. अशा नवीन लोकांना आपण साथ द्यावी अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून आम्ही
केदार साहेब, म्हणजे संपूर्ण विदर्भातच तुम्ही ह्या निवडणुका लढवणार आहे, पूर्ण जिल्ह्यात किती नगराध्यक्षाचे उमेदवार तुमच्याकडे सध्या आहे आणि किती नगराध्यक्ष लढवणार आहे तुम्ही?
संपूर्ण आता आमचा जो हे होईल समझोता, ज्या पक्षांशी जे आमचे समविचारी पक्ष राहील त्यांच्याशी, त्यांचे काही लोक राहतील, काही आमचे राहतील, पण जिथे जिथे आमचे पक्ष लोक लढतील तिथे आम्ही दुसऱ्या पक्षाला लढू देणार नाही. पहिलं प्राधान्य आमच्या पक्षांना देऊ. जवळपास पन्नास साठ लोक लोकांचे नावं आमच्याकडे आलेले आहे. नगर परिषद, पंचायत समित्या आणि स्थानिक स्वराज्य यांच्या त्यांचे नाव जवळपास पन्नास साठच्या जवळपास आलेले आहे. आणि फॉर्म भरूनही चालू आहे आमच्याकडे, फॉर्म भरूनही राहिले लोक, पण पाहिजे तेवढा जो रस आहे तो शेवटच्या दोन दिवसात राहील. फॉर्म भरण्याची जे शेवटची दोन दिवसाची तारीख राहते त्या तारखेला राहील. ज्या पक्षांना तिकिटा मिळणार नाही ते जातात, ते घेतात आणि चांगले लोक त्याच्यातले आम्ही शोधून.
याच्यामध्ये जे आहे तुमच्यासोबत विशेष करून शेतकरी संघटनेचे नेते सोबत राहणार आहेत का?
शेतकरी संघटनेचे स्वतंत्र भारत पक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समिती आणि शेतकरीचे नेते नेते हे सगळे आमच्या सोबत राहील. कारण की शेतकरी संघटनेत गेल्या वीस वर्ष मी जिल्हा अध्यक्ष होतो. शरद जोशीचा जवळचा माणूस म्हणून मला ओळखल्या जाते, रामभाऊ नेवले वगैरे तिथे होते, म्हणून हंड्रेड टक्के आम्हाला पाठिंबा शेतकरी संघटनेचा राहील.
ग्रामीण बड्या नेत्याचे नाव सांगा ना, जे तुमच्या प्रचारासाठी येतील नगराध्यक्ष.
वामनराव चटप येतील, काशीकर येतील, सरोजताई काशीकर त्या येतील.
शेट्टीजी वगैरे येण्याची तयारी आहे?
शेट्टीजीच्या अजून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नाही.
बच्चूभाऊ कडू वगैरे
येऊ शकतात तेही तेही जे मोठे राहतील शहरातल्या आपल्या नगर परिषदेच्या निवडणुका राहील त्याच्यात ते येऊ शकतात, पण गावोगावी किंवा खेडोपाडी असा प्रचार ते करणार नाही. आणि आपले शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाडे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा प्रचाराला येतील.
आपण सगळ्या इलेक्शन लढतात, आपल्या एक पण सीटा येत नाही विदर्भामध्ये, कुठेतरी आपली कमतरता होत आहे काय?
नाही, आम्ही या नावाने सीटा लढवल्या नाही.
पहिल्यांदाच
ही पहिल्या आम्ही इंडिपेंडंट लढवल्या, स्वतंत्र लढले आमचे, पण वेगळ्या विदर्भाच्या नावाने किंवा स्थानिक स्वराज्याचे प्रश्न घेऊन आम्ही पहिल्यांदाच लढत आहोत. फर्स्ट टाइम आहे आमची. आणि जवळपास आम्ही तरी मला वाटतं की वीस वीस टक्के आणि वीस टक्के लोक आमचे निवडून येतील.
केदार साहेब, माझा एक प्रश्न आहे. एकीकडे काँग्रेस वोट चोरीचा आरोप करते आहे, दुसरीकडे जी सत्ताधारी पार्टी आहे त्यांचं इलेक्शनचं बजेट खूप जास्ती आहे, त्यांच्याजवळ खूप जास्ती पैसा आहे खर्च करायला इलेक्शनमध्ये. अशा वेळेस तुमची पार्टी या चॅलेंजला कसं कसं काय तुम्ही या चॅलेंजला समोर जाल?
स्वीकारतो.
तर वोट चोरीच्या बद्दल मी म्हणेल की नाचत नाचन येई ना अंगण तेळे, म्हणजे मला मी निवडून येऊ शकत नाही म्हणून कोणतीही आरोप घेऊ शकतो. माझा वोट चोरीवर विश्वास नाही. आणि वोट चोरी ज्या पर्सेंटमध्ये होत असेल त्या पर्सेंटमध्ये मी प्रत्येक सत्तेवर असणाऱ्या लोकांकडून पाहिलेली आहे. ती ती वेगळ्या टाईपची आहे, ती ती तुम्ही आम्ही ओळखू शकत नाही अशा टाईपची आहे. ते पेट्या बदलवतात, पेट्या ठेवतात. आता पेटीची पद्धत नाही, ही काँग्रेस करत होती, काँग्रेस करत होती, पण आता ईव्हीएम मध्ये गडबड होते.
मग आता ईव्हीएम बदलतात ना.
आता तुमचा मोबाईल इथे बसून हँग होते तर मग का नाही होऊ शकत?
नाही, पण तुमचा विश्वास कोणावर आहे? ईव्हीएम वर आहे का बॅलेट पेपरवर आहे?
नाही, आमचा विश्वास जनतेवर आहे. जनतेने जर भरघोस वोट दिले तर जनता ते सगळं सर्व करू शकते. कारण की तुम्ही बॅलेट पेपरपर्यंत पोहोचूच शकत नाही, सिक्युरिटी असते आणि रातोरात कोणी जात नाही. तुम्हाला आठवत असेल, जामवंतराव धोटे जेव्हा लोकसभा लढत होते तेव्हा ज्या बूथवर ज्या बूथवर पेट्या जमा व्हायच्या तिथे ते रात्रभर झोपायचे. जामवंतराव धोटे कृषी बाजार समितीत पेट्या तयार जायच्या पेट्या आणि तिथे ते झोपायचे, तेव्हा ते निवडून आले. त्याच्याबद्दल वाद नाही आहे की ते गडबड होते, पण जर त्यांची संख्या जास्त असली तर गडबड होते.
हे सत्ताधारी पार्टीचं इलेक्शन बजेट खूप जास्ती आहे, शेकडो करोड रुपये ते खर्च करून राहिले, पण तुम्ही मग कसं तुम्ही कसं पाहाल, तुम्ही कशा प्रकारे निवडणूक लढाल?
तर दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी जी लढली ती काही पैसा घेऊन नाही लढली. आता आमच्या जो काही आहे डोनर, म्हणजे काही जनता आहे की जे आम्हाला पैसा देऊ शकतात, थोडे बहुत आहे, तर त्यांच्या भरोशावर जे काही होईल आम्ही तेवढं लढू. पण
मतदारांना एक दिवस पहिले पैसे दिले जातात.
नाही, ते तर आमच्या त्याच्यात तर विरुद्ध आमची लढाई आहे की पैसेवाला जर निवडून आला तर पैसा तो काढेलच, म्हणजे भ्रष्टाचार होईलच. आता तुम्ही तर पाहून राहिले भ्रष्टाचार आपण तुम्हीच ओपन केला अजित पवार साहेबाच्या पोराचा, तुम्हीच लोकांनी ओपन केला लाखो रुपयाच्या जमिनी सरकारच्या दाबून करोडो अरबो रुपयाच्या, ते पैसा काढतात. तर आम्ही आम्ही त्याच्या विरुद्ध आहोत. तो कोणी भ्रष्टाचारी असो त्याच्या विरुद्ध आहे. आमच्या भ्रष्टाचारच्या.
मी नमस्कार.
चालू आहे.
आता आम्ही बऱ्याच जणांना प्रश्न पडते की तुम्ही आंदोलन करत होते एवढ्या वर्षापासून, पार्टीची काय गरज पडली? परंतु आमच्या नेत्यांनी आम्ही असा विचार केला की जर आपण आंदोलन शंभराच्या वर आंदोलन झाले, आपणा सर्वांना माहिती आहे, नुसतं आंदोलन करत राहिलो आणि आंदोलन तर आताही करतच आहोत, याच्यानंतरही करणारच आहे, परंतु नुसतं पोलिसांच्या लाठ्याकाठ्या खायच्या आणि जेलमध्ये जायचं. आमच्या अनेक कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर जवळजवळ साठ साठ सत्तर सत्तर केसेस आहेत कोर्टाच्या आंदोलनाच्या बाबतीमधल्या. मग हेच जर करत राहिलं तर आपलं म्हणजे आपण संपूनही जाऊ तरी पण आपण vidharbha मिळवून घेणार नाही आंदोलनाच्या माध्यमातून. परंतु आंदोलन हे माध्यम आम्ही नेहमीसाठी सुरू ठेवणार आहे. म्हणून आम्ही जय vidharbha पार्टीची स्थापना याच्यासाठी केली की प्रत्येक हाऊसमध्ये आमचा एक तरी प्रतिनिधी गेला पाहिजे की जेणेकरून तो प्रतिनिधी तिथे vidharbhaचा आवाज उठवेल आणि सरकारपर्यंत पोचवेल. आपण तर सर्व मंडळी आहातच, परंतु आंदोलनाच्या माध्यमातून आणि जय vidharbha पार्टीच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचा एक प्रतिनिधी जर प्रत्येक हाऊसमध्ये असला तर तिथे आवाज बुलंद होईल आणि सरकारपर्यंत पोहोचेल. कारण की vidharbhaची लूट किती झालेली आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणजे maharashtraच्या एकूण खनिज खनिज संपत्तीपैकी सत्याऐंशी टक्के खनिज संपत्ती एकट्या vidharbhaमध्ये आहे. सहा हजार नऊशे छप्पन्न दशलक्ष दशलक्ष टन इथे संपत्ती, खनिज संपत्ती आहे. आणि एवढंही असून सुद्धा इथे आप तुम्हाला माहिती आहे की मिहान कसं पडलेलं आहे, आमच्या तालुक्याच्या ठिकाणच्या एम I D च्या कशा ओस पडलेल्या आहे, इथे कुठलीही कारखानदारी नाही आणि इथले सगळे कारखानदारी नसल्यामुळं सगळे तरुण बेरोजगार झालेले आहे. आणि हे बेरोजगार तरुण इथे तर काय तुम्हाला माहित आहे आता की सगळे नुसतं मोबाईलमध्ये घुसून राहतात किंवा मग बाकीचे जे वाईट कामं आहे, वाईट धंद्याला लागणारे आमचा हे जे तरुण आहे तर याला सरकारच जबाबदार आहे. कारण की आमच्या इथला तरुण आपण शिक्षण देऊ शकतो, vidharbhaतले आई वडील काय फक्त शिक्षण देऊ शकतात, पण नोकरी ना सरकार देऊ शकत, ना आई वडील देऊ शकत, ना व्यवसाय देऊ शकत. म्हणून आमचे मुलं शिकले सवरलेले पश्चिम maharashtraमध्ये नोकरीला जातात, पुन्हा मुंबई, ठाणा, नाशिक, इथे त्यांना मजबुरीनं जावं लागते. म्हणजे इथे आपले आई वडील, म्हातारे आई वडील सोडून त्यांना का जावं लागते की पोटापाण्याचा प्रश्न आहे. आणि का जावं लागतं तर इथे इंडस्ट्रीज नाही, म्हणून शिकून काय फायदा होऊन राहिला आहे आमच्या मुलांचा. त्याही पेक्षा उलट असं झालं की जेव्हा आमचे तरुण मुलं पश्चिम maharashtraकडे किंवा पुन्हा मुंबई ठाण्याकडे नोकरीला जातात आणि म्हातारे आई वडील vidharbhaमध्ये राहतात, याचा परिणाम काय झाला की एकटे म्हातारे पाहून बिल्डर लॉबी इथली सक्रिय झाली.
मुंबईपासूनची, त्याच्यामध्ये राजकारणी पण आहे, मोठ्या पार्ट्यांचे लोक आणि बिल्डर लॉबी सक्रिय होऊन आमच्या इथल्या म्हाताऱ्या मंडळींना धमकावणे, खून करणे, अपहरण करणे, जबरदस्तीनं प्रॉपर्टी कार्डावर सह्या घेणे, हे सगळं करून अशी लुटमार सुरू आहे. मग हा सगळा जर विचार केला आणि हा सगळा विषय पाहिला तर खरोखरच दुःखाची बाब नाही आहे का? खरोखरच दुःखाची बाब आहे की आमच्या इथे जर एवढं खनिज संपत्ती आहे, साधन संपत्ती आहे, सगळ्या गोष्टी असून सुद्धा जर आमच्या इथे कारखानदारी का येत नाही किंवा वीज, कोळसा, पाणी, जमीन सर्व आमच्या इथे आहे, मग तरी आम्ही गरीब का आहो? आमच्या मुलांना बाहेर का जावं लागते म्हाताऱ्या आई वडिलांना सोडून? हा जो सगळा अभ्यास केला ना तर खरोखरच चीड येण्यासारखी गोष्ट आहे की जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापासून स्वातंत्र्य मिळालं, परंतु मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजही गडचिरोलीमध्ये बाळंतिणीला झुल्यामध्ये टाकून न्यावं लागतं दवाखान्यापर्यंत. म्हणजे ही परिस्थिती अजूनही काय? म्हणजे अवेअरनेस आपल्यामध्ये आलेला नाही का? हाही प्रश्न सतावतो. किंवा आपण जागृत नाही झालो का? किंवा आपण बंड करून उठत नाही का? एक लहानशी गोष्ट आहे, कॉलेजमध्ये शिकणारे जे स्टुडंट असतात, एखादी मुलगी जर त्यांना आवडली तर काय करतात ते, तिने जर नाही म्हटलं तर मग तिचं अपहरण करणे, तिला त्रास देणे, मग ती मिळवली कशी पाहिजे हा सगळा प्रयत्न असतो. मग एवढे दुःख तुम्ही सहन करून राहिले, आई वडिलांना एकटं सोडून राहिले, तुम्हाला नोकऱ्या नाही, तुमच्या हाताला काम नाही, तरी तुम्ही पेटून का उठत नाही? हा तरुणांना सुद्धा माझा प्रश्न आहे की तरुणांना सुद्धा की तुम्ही पेटून का उठत नाही? आणि यासाठी आमची जय विदर्भ पार्टी खरोखरच खूप सक्रियतेने काम करते आहे. आम्ही आंदोलन तर सुरू ठेवणारच आहे, परंतु पार्टीच्या तर्फे आता त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाली म्हणून आम्ही महिलांनाही उभं करणार आहे. जसं आता पंधरा हे आहे नगर परिषदा आणि बारा नगरपंचायती आहे, त्याच्यामध्ये आमच्या पाच पाच महिला जरी निवडून आल्या ना तरी आम्हाला पार्टीच्या तर्फे खूप समाधान आहे आणि म्हणून आम्ही समाधानी आहोत त्या गोष्टीसाठी. एवढंच मला सांगायचं आहे. जय विदर्भ.
ठीक.
तुम्ही प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे.